तुम्ही महाविकास आघाडीत या, तुम्हाला निवडून आणण्याची जबाबदारी आमची, असं अपरिपक्वता उघड करणारं वक्तव्य उद्धव ठाकरेंनी केंद्रीय रस्ते वाहतूक मंत्री नितीन गडकरींबद्दल केलं. आता उद्धव ठाकरेंनी गडकरींबद्दल वक्तव्य करून भाजपला अडचणीत आणण्याचा प्रयत्न केला, मात्र तो डाव इंडी आघाडी विरोधातच उलटला. कारण आत्तापर्यंत नागपूर लोकसभा कोण लढवणार हा प्रश्न महाविकास आघाडीला सुटलाच नाही. नितीन गडकरींनी ज्या प्रकारे देशभरात रस्त्यांचे जाळे विणले त्याचप्रमाणे आपला मतदारसंघही गेली दहा वर्षे उत्तमरित्या बांधला. कुठल्याही पक्षाचा आमदार असो, गडकरी साहेबांकडे गेलं की लोकहिताचं काम झालंच म्हणून समजा, अशी ओळख नितीन गडकरींनी निर्माण केली. त्यामुळेच आज आपण MahaMTBच्या मिशन लोकसभा या मालिकेत नागपूर लोकसभा मतदारसंघाचा आढावा घेणार आहोत. नमस्कार, मी अवंती भोयर आणि कॅमेऱ्यावर आहेत साक्षात सावंत. नागपूर लोकसभा मतदारसंघात कोणाची ताकद किती हे जाणून घेण्यासाठी आधी आपल्याला नागपूर लोकसभा मतदारसंघातील विधानसभा मतदारसंघांचा आढावा घ्यावा लागणार आहे. नागपूर लोकसभा मतदारसंघात नागपूर दक्षिण पश्चिम विधानसभा मतदारसंघ, नागपूर दक्षिण विधानसभा मतदारसंघ, नागपूर पूर्व विधानसभा मतदारसंघ, नागपूर मध्य विधानसभा मतदारसंघ, नागपूर पश्चिम विधानसभा मतदारसंघ आणि नागपूर उत्तर विधानसभा मतदारसंघ असे सहा मतदारसंघ येतात. यातील नागपूर दक्षिण पश्चिम विधानसभा मतदारसंघातून राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आमदार आहेत, तर नागपूर दक्षिण विधानसभा मतदारसंघातून मोहन मते, नागपूर पूर्व विधानसभा मतदारसंघातून कृष्णा खोपडे, नागपूर मध्य विधानसभा मतदारसंघातून विकास कुंभारे यांच्या रूपाने सहा विधानसभा मतदारसंघांपैकी चार जागांवर भाजपचे आमदार आहेत. तर नागपूर पश्चिम विधानसभा मतदारसंघातून विकास ठाकरे आणि नागपूर उत्तर विधानसभा मतदारसंघातून नितीन राऊत हे काँग्रेसचे दोन आमदार आहेत. विधानसभेच्या आकडेवारीवरून हे स्पष्ट होतं की सहापैकी चार आमदारांसह भाजपच्या विधानसभा आमदारांच्या बाबतीत नागपूर लोकसभा मतदारसंघावर वरचष्मा आहे. नागपूर लोकसभा मतदारसंघातील विधानसभेच्या जागांचा आढावा घेतल्यानंतर आता आपण नागपूर लोकसभा मतदारसंघाचा थोडासा इतिहासही जाणून घेऊया. नागपूर लोकसभा मतदारसंघ हा पारंपरिकरित्या काँग्रेसचा बालेकिल्ला राहिलाय असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही. अगदी दोन हजार चौदापर्यंत नागपूर लोकसभा मतदारसंघ हा काँग्रेसचा गड होता. एकोणीसशे अठ्ठ्याण्णव ते दोन हजार चौदापर्यंत विलास मुत्तेमवार हे सलग चार वेळा काँग्रेसच्या तिकिटावर निवडून आले. पण दोन हजार चौदाच्या लोकसभा निवडणुकीत भाजपने पक्षाचे माजी राष्ट्रीय अध्यक्ष नितीन गडकरी यांना नागपूर लोकसभेत उतरवून काँग्रेसचा गड सर करण्यात यश मिळवलं. नितीन गडकरींनी पहिल्यांदाच थेट जनतेतून निवडणूक लढवून चार वेळचे खासदार असलेल्या विलास मुत्तेमवार यांचा दोन लाख पंच्याऐंशी हजार मतांनी पराभव केला. या विजयाबरोबरच केंद्रात भाजपची सत्तासुद्धा आली होती. नितीन गडकरी केंद्रात रस्ते आणि वाहतूक मंत्री झाले.
महाराष्ट्र राज्यात बांधकाम विभागाचे मंत्री असताना फ्लायओव्हर गडकरी अशी ओळख निर्माण करणाऱ्या गडकरींनी केंद्रीय पातळीवर देखील आपल्या कामाची छाप सोडली. त्यांच्या मंत्रिपदाचा लाभ नागपूरला देखील झाला. देशपातळीवर नितीन गडकरी केंद्रीय मंत्री आणि त्याचवेळी नागपूरच्या दक्षिण पश्चिम विधानसभा मतदारसंघाचे प्रतिनिधित्व करणारे देवेंद्र फडणवीस राज्याचे मुख्यमंत्री होते. दोघांनीही नागपूरच्या विकासाचा वेग एका वेगळ्या उंचीवर नेऊन ठेवला. नागपूर मेट्रो असो की इतर पायाभूत सुविधा प्रकल्प, विकासाच्या नागपूर मॉडेलची चर्चा देशभर झाली. त्याचेच फळ नितीन गडकरींना दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीतही मिळाले. काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष नाना पटोलेंनी स्वतः नितीन गडकरींच्या विरोधात निवडणूक लढवत नागपूर लोकसभा मतदारसंघाची निवडणूक प्रतिष्ठेची केली. पण नितीन गडकरींच्या लोकप्रियतेपुढे नानांचा निभाव लागला नाही. गडकरींनी तब्बल दोन लाख सोळा हजार मतांनी नाना पटोलेंचा पराभव केला. यावेळी तर uddhav thackeray नितीन गडकरींच्या जाळ्यातच अडकले. त्याचं झालं असं की भाजपने एकशे पंच्याण्णव उमेदवारांची पहिली यादी जाहीर केली होती. या यादीत महायुतीचं जागा वाटप झालेलं नसल्यामुळे महाराष्ट्रातील एकाही जागेवर उमेदवार जाहीर करण्यात आलेला नव्हता. अर्थातच महाराष्ट्राची एकही जागा नसल्यामुळे पहिल्या यादीत नितीन गडकरी यांचं सुद्धा नाव आलं नव्हतं. हीच संधी साधून उद्धव ठाकरेंनी भाजपला घेरण्याचा प्रयत्न केला. या नादात त्यांनी गडकरींना सुद्धा ऑफर देऊन टाकली. पण यातून हेच सिद्ध झालं की गडकरींना टक्कर देऊ शकेल असा उमेदवार महाविकास आघाडीकडे नाही. आधी सांगितल्याप्रमाणे नागपूर हा काँग्रेसचा गड राहिला आहे. त्यामुळे महाविकास आघाडीचं जागा वाटप झालेलं नसलं तरी ही जागा काँग्रेसकडे राहण्याची दाट शक्यता आहे. नागपूर काँग्रेसमध्ये अंतर्गत दुफळी माजलेली आहे. स्वपक्षीय नेतेच एकमेकांच्या समोर येण्याचं टाळत आहेत. त्यामुळे काँग्रेसला येथे सर्वमान्य असा उमेदवार देण्याचे आव्हान असेल. उमेदवार दिला तरी गडकरींचा पराभव करणं जवळपास अशक्य आहे, हे मागच्या दोन निवडणुकांमधून दिसत आलंय. तुम्हाला काय वाटतं, नागपूर लोकसभेचा विजय हा एकतर्फी होईल का? तुमचं मत कमेंट करून आम्हाला नक्की कळवा आणि महा एम टी बीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. तुर्तास धन्यवाद.